राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज संकल्पक शहाजीराजे भोसले, त्यांच्याच आदर्शानं वाढलेले छत्रपती शिवराय, स्वराज्याचे धाकले धणी छत्रपती संभाजीराजे, ज्यांच्या पदस्पर्शानं कोल्हापूर नगरी पावन झाली असे छत्रपती शाहू महाराज, महाराणी ताराराणी महाराणी येसुबाई, राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करून आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन, त्या अनुषंगानं मला घडवणाऱ्या, मला आदर्श असणाऱ्या माझ्या मातापित्यांना आणि गुरुवर्यांना माझं त्रिवार अभिवादन. आज अहिल्याबाई होळकरांच्या निमित्तानं 3-4 महिन्याचा जो व्हिडिओ बनवायचा आहे त्यांच्यासाठी 3-4 मिनिटं बोलणं शक्यच नाही, कारण अहिल्याबाई होळकरांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांनी एवढी मोठी खाण खोदली आहे, त्याच्यासाठी 4 जन्म जरी घेतली तरी त्यांचं कार्य संपणारं नाही आहे. कारण मल्हारबांनी अहिल्याबाई होळकरांना जो आपल्या मुलाशी खंडेरावांशी जो विवाह करून आणला त्यावेळेला त्यांचं अवघं वय 10 वर्षाचं होतं आणि 10 वर्षाचा विवाह करून त्यांनी सोनपावलांनी होळकरांच्या घरी पदस्पर्श केला. तेव्हा त्यांनी विवाहासोबतच शिक्षण, समाजकार्य, राजकारभार, कुळधर्म, कुळाचार या सर्वालाच वाहून घेतलं आणि ते अहत तंजावर ते तहत पेशावरपर्यंत त्यांनी संपूर्ण सुफळपणे राजकारभार सुरू केला. आपल्या सासऱ्यांचा शब्द त्यांनी पूर्णपणे झेलून घेतला. कारण त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे औरंगजेबाने जो स्वैराचार मांडला होता, त्यांनी जी देवस्थानं पाडली होती त्याची पूर्णपणे जीर्णोद्धार करून अन्नछत्र, तळी, कुंड, देवस्थानं, शिवमंदिरं या सर्वांची जीर्णोद्धार करून दिवाबत्तीची सोय करून दिली. त्याचबरोबर पेशव्यांचा शब्दसुद्धा त्यांनी पूर्णपणे निभावला, पण कुणाच्या पायबंदी नाही झाल्या. त्यांच्या हयातीमध्ये सासरे, नवरा, मुलगा या सर्वांचा मृत्यू त्या स्वतः झेलल्या, पण राजकारभार असू दे अथवा समाजकार्य असू दे या त्यांनी पूर्णपणे निभावून नेल्या. पण त्यांनी समाजकार्यात किंवा राजकारणात कुठेही खंड पडू दिला नाही, त्या स्वाभिमानानं पूर्णपणे तडीस नेला. हा त्यांचा आदर्श आम्हा महिलांच्यासाठी खूप मोलाचा ठरला. त्याचबरोबर त्यांनी महेश्वरी येथे वस्त्रोद्योग, ग्रामोद्योग त्या सर्वांनाच महत्त्व दिलं. आजही त्यांचा महेश्वरी नावाचा वस्त्रोद्योग, साडी ही आजही प्रसिद्ध आहे. अशा या आदर्श देवीला किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांना जर आपण आजही श्रद्धांजली व्हायची असेल तर या 4 मिनिटाच्या भाषणाच्या आणि व्हिडिओपेक्षा त्यांनी जे केलेलं देवस्थानाचं कार्य आहे तिथं आपण त्याच्यासाठी श्रद्धेनं आणि निष्ठेनं तेच कार्य आम्ही पुढेवर असंही आपण चांगल्या पद्धतीनं निभावून नेऊ. स्वच्छता आणि संवर्धन जर टिकवून ठेवलं तर तेच आपलं मोलाचं ठेवेल. दुर्ग संवर्धन करू, तेही जिजाऊंच्यासाठी योगदान ठरेल. हे एवढंच बोलून मी माझं 2 मिनिटाचं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय अहिल्याबाई होळकर. धन्यवाद.